सुगाव चे श्री विजयकुमार हंडरगुळे यांनी त्यांच्या मोक्ष कंस्ट्रक्शन राजपथ प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने नॅशनल हायवे क्रमांक त्रेपन्न अकोला ते अमरावती या ठिकाणी सतत एकशे पाच तास तेहतीस मिनिटे सर्व कर्मचाऱ्यांनी एकही मिनिट विश्रांती न घेता काम करून पंच्याहत्तर किलोमीटरचा रस्ता तयार केला. याची नोंद गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झालेली आहे. त्याबद्दल विजयकुमार हंडरगुळे यांचे मनपूर्वक अभिनंदन. त्यांच्या हातून येणाऱ्या काळामध्ये अशाच प्रकारचे कार्य घडावे ही शुभेच्छा सर्व गावकरी मंडळींकडून. शिवशंकर हंडरगुळे, प्रतिनिधी, CT India News.